रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण आज मला व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला नाही का, तर आज मी शेळ्या तिकडेच घेऊन गेलो होतो. ज्या काल कालचा व्हिडिओ आहे ना त्याच ठिकाणी शेळ्या नेलेल्या होत्या मी. पण तिथं आज तर खूप नवाड्याच्या प पलीकडच्या साईडला गेलो होतो आणि खूप अशी अडचण तिथं असल्यामुळं तिथं मला काय करताच आलं नाही आणि व्हिडिओ बनवता आला नाही. शॉर्ट व्हिडिओ दोन टाकले ते ते पण संध्याकाळी चार साडेचार त्या म्हणजे ज्या वेळेला मी शेळ्यांना पाण्या आणलं त्यावेळेला ते व्हिडिओ टाकले ते दोन. तर आजचा विषय आहे लिंबू आणि चेटूक, बरं का. हा विषय काय माणसं म्हणते ते चेटूक पण असतं न ते आमच्याकडं सांगते तर इकडे ह्या ठिकाणी जावा तिकडे लिंबू मिळेल, ते असं जर लिंबू आणून फिरवला की त्याच्यावर तुमच्या घराची प्रगती होणार, हे होणार, ते होणार. ते मला काय पटतं, कोणाला पटतं कोणाला पटत नाही. पण तुम्ही जेवढं मनापासून जर कामधंदा व्यवस्थित करणार तर ते तुम्हाला सक्सेस भेटणार, असं माझा माझा वैयक्तिक मानण्याचा उद्देश आहे. मग ते कोण काय करतं त्याच्यापेक्षा आपण काय करतो ते लक्ष देऊन लक्षपूर्वक काम करावं असं मला वाटतं, बरं का. आणि असं काय नसतंय चेटूक आहे लिंबू आहे, तुमची मनातली मन तुमचं साफ असलं की तुम्हाला सगळं काय मिळतं, बरं का मित्रांनो. मन फक्त तुमचं साफ ठेवा, दुसऱ्याच्या विषयी घाण कधी विचार करू नका, लोकाला वाईट वांगळ म्हणू नका, <clears throat> लोकाविषयी नेहमी चांगला विचार करा. जर तुम्हाला कोणाचे चुकून जर दहा रुपये आले असले तर त्या माणसाला परत नेऊन द्या. तर ते हे आत्मा आहे ना आपला आत्मा, इथं रेकॉर्ड होतं, सगळं लिहून ठेवलं जातं की तू या जर अमक्या अमक्या दहा रुपये गेले. आपण जर लोकांचं दहा रुपये घेतलं तर आपलं शंभर रुपये जाते, आणि जर आपण लोकांचं शंभर रुपये घेतलं तर आपले एक हजार रुपये जाते. त्यामुळे लोकांचं काय न घेता, आणि आता घरातच बसून व्हिडिओ बनवतो मी, बाहेर कुठे जायला वेळच नाही मिळत मला. संध्याकाळच्या साडेनऊ वाजले, आता व्हिडिओ बनवायचा. आणि आमची मंडळी जायला आता शेडात म्हशीला वैरण टाकायला, आणि वैरण टाकून आली की मग परत आम्ही तोवर वैरण टाकायला गेले की मी इकडे बिछा बिछाना करून घेऊन झोपायची आमची तयार होणार. आत्ता वाजले दहाला फक्त दहाच मिनटं बाकी आहेत, अजून आमची मंडळी जेवायची. सकाळ ते कुठल्या रथ सप्तमीचा आज रथ सप्त रथ सप्तमी मोशालाच गेलं नव्हतं का,
माहे पुनवला जा पुष्य पुनवला जाते तर माहे पुनवला जाते.
माय पुनवाला पूस पुनवाला देव गेले ते पारदीला, आणि आता ह्याच्या नव्याच्या पुनवाला देव पारदीवरनं घरी येते ती.
आल्या बोलायचं का आधीच.
त्यामुळं आता देव देवळात नसते, ते देव पारधीला गेलेले असते, ध्यानात ठेवा. आणि देव जेव्हा नव्या पुनवला नव्याच्या पुनवाला घरी येते. आणि कालच मला वाटतं आज सकाळी रथ सप्तमीचा उपवास सुटलं तर सूर्यनारायण पाच दिवस रथात बसला होता आणि उष्णता काय म्हणावीशी वाढली ना आता. आता इथनं पुढं उष्णता वाढणार. शिमगा झाल्यानंतर सूर्य नुसता तापत तापत जातो, ऊन भयंकर लागतं शिमगा झाल्यानंतर. आणि लई तिथनं पुढचं लई जबरदस्त ऊन. आणि त्या उन्हात माझे हात आहेत का नाही, हे आता तुम्ही बघित असेल पांढरं खडायती ही काळं किट पडते तर एकदम सेम काळं किट एवढा हात आणि इथनं आतमध्ये त्वचा पांढरी खड आणि इथनं पुढं कोपरापासून पूर्ण काळी किट आणि तोंड सगळं काळं किट. तुम्ही आता तुम्हाला मी रोजच दिसणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या दिवसाचा अनुभव, मी आता जे बोललेले शब्द तुम्ही आठवणीत ठेवा आणि त्या दिवसाचा अनुभव बघा माझा, कसं माझा हातपाय का हात काळं किट उठते, तर तोंड काळं किट उठतं. त्या उन्हाउन्हाने इतकं ऊन भयंकर लागतं आमच्याकडं. आणि राहिला विषय, तुम्ही नेहमी कष्ट करा, सत्यानं नेहमी राहावा. देव भगवंत तुमच्या हमेशा पाठीशी राहतो. फक्त तुम्ही केलेलं कर्म हे नेहमी चांगलं असावं. चांगल्या कर्माला नेहमी देव चांगलंच फळ देतो. जर या व्हिडिओमध्ये माझं कुठं जर चुकलं असलं तर मित्रांनो मला क्षमा असू द्या. रा आणि आपल्या चॅनलला जर कोण नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.
मराठी. मराठी. मराठी.